संशय हा ठोस पुराव्याची जागा घेऊ शकत नाही, असं उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. आता परदेशी शिक्षणाची स्वप्नपूर्ती नवी मुंबईतच होणार आहे. राज्यात लवकरच मद्याच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. दोन दिवस या राज्यात ओला, उबर, रॅपिडो चालणार नाही. आता मुस्लिम देशात अणुकेंद्र बांधलं जाणार आहे. रणजी स्पर्धा पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. ज्येष्ठ अभिनेत्री नीना गुप्ता पुन्हा चर्चेत आले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंधरा जून, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. फौजदारी खटल्यात आरोपीवरील संशय कितीही गंभीर स्वरूपाचा असला तरी तो ठोस पुराव्याची जागा घेऊ शकत नाही, असे निरीक्षण उच्च न्यायालयाने नोंदवले. त्यानंतर न्यायालयाने प्रियकराच्या साथीने पतीचा खून केल्याचा आरोप असलेल्या मूकबधीर महिलेला जामीन मंजूर केला. फौजदारी कायद्याचे एक सुस्थापित तत्व आहे. त्यानुसार पूर्णपणे परिस्थितीजन्य पुराव्यांवर आधारित प्रकरणात परिस्थितीच्या साखळीतील प्रत्येक दुव्यातून आरोपीनेच गुन्हा केल्याचा फिर्यादी पक्षाने खात्रीशीर पुरावा देणे अनिवार्य आहे, असेही न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या एकलपीठाने याचिकाकर्तीला जामीन मंजूर करताना स्पष्ट केलं. आपल्या समोरील हे प्रकरण पूर्णपणे परिस्थितीजन्य पुराव्यांवर आधारित आहे. दुसरीकडे याचिकाकर्ती ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून कोठडीत असून ती जामिनास पात्र आहे, असंही न्यायालयाने नमूद केलं. याचिकाकर्तीला मूकबधीर पतीच्या हत्येप्रकरणी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये अटक झाली होती. पोलिसांच्या म्हणण्यानुसार या महिलेचे सह आरोपीशी विवाहबाह्य संबंध होते. त्याच्यासह अन्य एका साथीदाराच्या मदतीने तिने पतीच्या खुनाचा कट रचला. ही महिला आणि सह आरोपींनी महानगर दंडाधिकाऱ्यांसमोर दिलेले कबुली जबाब, प्रेमसंबंधांचा हेतू आणि कोठडीतील चौकशीनंतर घटनेच्या ठिकाणाहून हस्तगत केलेली दोरी आणि विद्युत तार या आधारे पोलिसांनी सर्व आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला होता. सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर या महिलेने सांकेतिक भाषेतील दुभाष्याद्वारे उच्च न्यायालयात धाव घेतली होती. पोलिसांचा याचिकाकर्ती विरोधात दाखल केलेला खटला कबुली जबाब, हत्येमागील हेतू आणि हत्येच्या ठिकाणी हस्तगत केलेले पुरावे या तीन प्रमुख घटकांवर आधारित आहे. त्यातही तो प्रामुख्याने परिस्थितीजन्य पुराव्यांवर आधारित आहे. या टप्प्यावर घटनेचा कोणताही थेट पुरावा नाही. फौजदारी प्रकरणात संशय ठोस पुराव्याची जागा घेऊ शकत नाही, असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवले.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पहिल्या शैक्षणिक हबची. भारतीय विद्यार्थ्यांना परदेशातील विद्यापीठांमध्ये उच्च शिक्षणासाठी जाण्याची गरज राहणार नाही. आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे भारतातील पहिले शैक्षणिक हब नवी मुंबईत उभारण्यात येणार आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणाअंतर्गत राज्य सरकारने पाच परदेशी विद्यापीठांना इरादापत्र प्रदान केले. आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे भारतातील पहिले शैक्षणिक हब नवी मुंबईत उभारण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, University of Aberdeen U K, University of York U K, University of Western Australia Australia, Illinois Institute of Technology America, Istituto Europeo di Design Italy ही जगातील पाच नामवंत विद्यापीठे भारतात येत आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात ही विद्यापीठे उभी राहणार आहेत. याच परिसरात येत्या काही वर्षात मेडिसिटी, स्पोर्ट्स सिटी आणि इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार आहे. येथे आगामी कालावधीत दहा विद्यापीठे एकत्र येतील अशी संकल्पना राबवण्याचा विचार आहे. या पाच विद्यापीठांमुळे हा परिसर पूर्ण शिक्षण आणि संशोधनासाठी ओळखला जाईल. मुंबईची सध्या वित्तीय, औद्योगिक आणि मनोरंजन उद्योगाचे शहर म्हणून ओळख आहे. विद्यापीठामुळे एज्युकेशनल सिटी अशी ओळख होईल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे परदेशातील अनेक विद्यापीठांनी भारतात येण्यासाठी उत्सुकता दाखवली आहे. ज्या भारतीय तरुणांना शिक्षणासाठी परदेशात जाणे शक्य होत नाही, त्यांचे स्वप्न नवी मुंबईतच पूर्ण होईल. नुकतेच वेस्टर्न युनिव्हर्सिटी आणि गोंडवाना विद्यापीठ यांच्यात सामंजस्य करार झाला असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्यातील मद्यांच्या किमतीची. राज्य सरकारने भारतात उत्पादित केलेल्या परदेशी मद्यावर उत्पादन शुल्कात पन्नास टक्क्यांपर्यंत वाढ केली आहे. त्यावर Confederation of Indian Alcoholic Beverage कंपनीजने चिंता व्यक्त केली आहे. मद्याच्या किमती वाढल्यास परराज्यातून डम्पिंग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे किमती वाढवण्याबाबत पुनर्विचार करण्याची मागणी करीत C I A B C महासंचालक अनंत एस अय्यर यांनी सरकारला पत्र लिहिलंय. उत्पादन शुल्कात मोठ्या प्रमाणात वाढ केल्याने मद्याची एम आर पी पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे राष्ट्रीय ब्रँडची स्पर्धात्मकता कमी होऊ शकते. शुल्क वाढीमुळे स्थापित आणि प्रतिष्ठित ब्रँड ग्राहकापर्यंत पोचण्यात अडथळा निर्माण होईल. ग्राहक कमी श्रेणीतील मद्याकडे वळतील. त्यामुळे राज्यातील I M F L उद्योगाच्या स्थिरतेला धक्का पोहोचण्याचा धोका अय्यर यांनी वर्तवला. तसंच बेकायदा मद्य विक्रीचे प्रमाण वाढण्याची शक्यता असून त्यामुळे उद्योगाचे हित आणि गुंतवणुकीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शेतीपासून ग्राहकांपर्यंत मूल्य साखळीतील लोकांचा रोजगार धोक्यात येईल, असंही अय्यर यांनी म्हटलंय.
सरकारच्या या निर्णयामुळे शेजारच्या राज्यांतून स्टॉक डम्पिंगमध्ये वाढ होईल. या राज्यांमध्ये समान ब्रँड आहेत ज्यांच्या I am F एलसाठी कमी एम आर पी आहेत. कोणत्याही अतिरिक्त किमती वाढल्याने या राज्यांमधून मोठ्या प्रमाणात डम्पिंग होईल अशी भीती अय्यर यांनी व्यक्त केली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कर्नाटकातील. कर्नाटक उच्च न्यायालयाने सोळा जून दोन हजार पंचवीस पासून ओला, उबर किंवा रॅपिडो बाईक टॅक्सी सेवा बंद करण्याचे आदेश दिलेत. न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलं की जोपर्यंत कर्नाटक सरकार मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत बाईक टॅक्सींसाठी ठोस नियम आणि कायदे करत नाही तोपर्यंत राज्यात या सेवा सुरू केल्या जाणार नाहीत. हे प्रकरण कर्नाटक उच्च न्यायालयापासून सुरू होतं, जिथे ओला, उबर इंडिया सिस्टीम्स आणि रॅपिडो सारख्या कंपन्यांनी याचिका दाखल केली होती. या कंपन्यांनी म्हटलं होतं की त्यांच्या बाईक टॅक्सी सेवेला कायदेशीर मान्यता देण्यात यावी, तसंच पिवळ्या नंबर प्लेट असलेल्या वाहनांना वाहतूक वाहने म्हणून नोंदणी करण्याची परवानगी देण्यात यावी. परंतु त्यांचे सर्व युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने अंतरिम दिलासा देण्यासाठीचा त्यांचा अर्ज फेटाळून लावला. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मुस्लिम देशातील अणुकेंद्राची. इराणच्या अणु कार्यक्रमावरून मध्य पूर्वेत तणाव आहे. इस्रायलने शिया मुस्लिम देशाच्या अनेक अणुकेंद्रांना लक्ष्य केलंय. दुसरीकडे आणखी एका मुस्लिम देशाने गुप्तपणे अणुकेंद्रावर काम सुरू केलंय. विशेष म्हणजे पुतीनचा रशिया या देशाच्या अणुकेंद्राला उघडपणे पाठिंबा देत आहे. हा मुस्लिम देश कझाकस्तान आहे. रशियाची अणुऊर्जा क्षेत्रातील दिग्गज कंपनी रोझाटॉम कझाकस्तानमध्ये पहिले अणुऊर्जा केंद्र उभारण्यात सहकार्य करत आहे. मध्य आशियाई देश प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. कझाकस्तानमधील या नवीन केंद्राला दोन हजार चोवीस मध्ये मंजुरी देण्यात आली. ते बालखाश सरोवराजवळील उल्केनजवळील एका गावात बांधलं जात आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. यंदाच्या मोसमातील रणजी करंडक क्रिकेट स्पर्धा दोन टप्प्यात होणार आहे. यंदा प्रथमच एलिट गटातील एकच संघ प्लेट गटात जाईल. गेल्या मोसमापर्यंत तळाचे दोन संघ प्लेट गटात जात होते, तर प्लेट गटातील पहिले दोन संघ एलिट गटात स्थान मिळवत होते. हाच नियम पुरुषांच्या सिनियर आणि ज्युनियर गटातील सर्व स्पर्धांना लागू असणार आहे. रणजीच्या साखळी स्पर्धेचा पहिला टप्पा पंधरा ऑक्टोबर ते एकोणीस नोव्हेंबर आणि दुसरा टप्पा बावीस जानेवारी ते एक फेब्रुवारीपर्यंत होईल. त्यानंतर सहा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान बाद फेरीचे सामने होतील. तर यंदापासून दुलीप करंडक पुन्हा विभागीय स्तरावर होणार आहे. ही स्पर्धा अठ्ठावीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दरम्यान होईल. यासाठी विभागीय निवड समिती त्यांच्या विभागाचा संघ निवडेल. इराणी करंडक सामना एक ते पाच ऑक्टोबर दरम्यान होईल.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे ज्येष्ठ अभिनेत्री नीना गुप्ता यांची. ज्येष्ठ अभिनेत्री नीना गुप्ता या गेल्या काही वर्षात त्यांच्या बिनधास्त व्यक्तिमत्वामुळे आणि दमदार भूमिकांमुळे चर्चेत आहेत. सहासष्ट वर्षांच्या वयातही त्या समवयस्क अभिनेत्रींमध्ये वेगळ्या ठरतात ते त्यांच्या विचारांमुळे. आता त्या पुन्हा त्यांच्या एका वक्तव्यामुळे चर्चेत आल्या आहेत. एका मुलाखतीत नीना गुप्ता म्हणाल्या, आज मी साडी घालतीये, उद्या शॉर्ट्स घालेन. मला जे योग्य वाटतं ते मी करते, कारण मी कोणाचं नुकसान करत नाही, असं त्यांनी सांगितलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.